हॅलो नमस्कार. तर 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे आणि त्या दिवशी तुम्ही घराच्या एका कोपऱ्यामध्ये जर दिवा लावला तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर सर्वप्रथम आता मी इथं देवपूजा करून घेतलेली आहे आणि देवाला दिवा लावल्यानंतर तो दिवा मी घरातल्या कुठल्या भागात लावला आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वपित्री अमावस्या म्हणजे ज्या लोकांना पित्र काही कारणास्तव करता आले नाही, कुणाला सुतक असतं, कुणाला विटाळ असतं, तर काही अनेक कारणं असतात. तर त्या लोकांनी हा जर उपाय केला सर्वपित्री अमावस्येला किंवा कुठल्याही लोकांनी हा आपल्या घरात उपाय केला तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर सगळ्यात पहिला एक दिवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल ओतलेलं आहे. तर हे तूप आहे, म्हणजे तुम्ही तेल किंवा तूप काहीही घेऊ शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे असतात ना तर ते टाकायचे आहे आणि तो जो दिवा आहे तो आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला तो ठेवायचा आहे. आणि आता हे पहा, इथं मी तो दिवा लावून घेतला आहे आणि दाराच्या बाहेर, माझ्या घराच्या दाराच्या बाहेर मी आता त्याला घेऊन जात आहे आणि त्याचं दक्षिणेकडं तोंड करून मी तो दिवा आता इथे ठेवणार आहे. तर ह्या असा दिवा घराच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून ठेवल्याने तुमच्या घरामध्ये पितरांची, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमीच राहते. तर हा जो दिवा आहे तो दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला एखादा म्हणजे घास किंवा निवद हा तुम्ही कुत्र्याला, गाईला, कशाला, कावळ्याला ठेवू शकता, पण ते शक्य नसेल तर हा छोटासा उपाय आहे. आणि तीळ असेल तर तीळ किंवा तीळ नसेल तर तुम्ही 3-4 लवंगासुद्धा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. आणि हा उपाय नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.